प्रभाग क्रमांक 152 या ठिकाणाहून दीक्षा सोनावणे जे की स्थानिक उमेदवार आहेत आणि त्या शैक्षणिक पात्रताच्या दृष्टीने या ठिकाणी उच्च शिक्षित आहेत आणि त्या हायकोर्ट, मुंबई हायकोर्ट असेल किंवा इतर न्यायालय असेल या ठिकाणी त्या प्रॅक्टिस करतात आणि सामाजिक त्यांचं या ठिकाणी कार्यसुद्धा सुरू आहे काही वर्षांपासून आणि सध्या त्या राजकारणात सुद्धा सक्रिय झालेल्या आहेत काही वर्षांपासून. मात्र आता त्या उमेदवारी मिळाल्यानंतर प्रचाराचा त्यांनी सुद्धा सत्र सुरू केलेलं आहे. आपण त्यांच्याशी थेट जाणून घेऊया त्यांनी का उमेदवारी म्हणून या ठिकाणी मागणी केली होती आणि पक्षाने का त्यांना उमेदवारी दिलेली आहे. काय सांगाल?
प्रथमतः मी एक वकील आहे. वकिली पेशा सोडून मी समाजकार्य करत आहे. मला स्त्रियांची व्यथा खूप जाणवली. मी एक स्त्री असून मी एक स्त्रियांसाठी मी काय नाही करू शकत. एक स्त्री असून मी स्त्रियांची व्यथा काय नाही जाणू शकत. या स्त्रियांची व्यथा जाणूनच मी राजकारणात उतरलेली आहे. मी काय राजकारणामध्ये नगरसेवक म्हणून किंवा पैसे कमवण्यासाठी किंवा राजकारण खेळण्यासाठी नाही उतरली आहे. महिलांना न्याय आणि महिलांची जी समस्या आहे ते जाणून घेण्यासाठी पक्षात मी सामील झालेली आहे. पक्षाने पण मला समाजकार्य बघून, पक्षाने मला माझी प्रामाणिकता बघून, पक्षाने पण माझ्या सगळ्या गोष्टी हे धोरणं बघून तर मला उमेदवारी जाहीर केलेली आहे की एक जेणेकरून स्त्रियांची व्यथा जाणणारी एक स्त्रीच जाणू शकते, या हिशोबाने मला पक्षाने उमेदवारी घोषित केलेली आहे.
असं म्हटलं जातं की या ठिकाणच्या ज्या माजी नगरसेविका आहेत किंवा माजी लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याशी आणि तुमच्या विभागातील अन्य प्रतिनिधी असेल, तुम्ही असेल, त्यांच्याशी चुरस होणार आहे निवडणुकीमध्ये, काय सांगाल?
चुरस तर भरपूर होणार आहे, तेवढं माझाही कॉन्फिडन्स आहे की पूर्ण गाठायचं, लढायचं, पण मागे हटायचं नाही. लढल्याशिवाय आयुष्यामध्ये काही भेटत नाही. कारण की जो लढला तो टिकला, म्हणून म्हणलेलं लढेंगे आणि जितेंगे.
या ठिकाणच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत, समस्या आहेत, त्यांच्यापासून लोक या ठिकाणी वंचित आहेत. या ठिकाणी SRAचा प्रामुख्याने जो अभाव आहे, या ठिकाणी राजकारणी असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते यांचा वारंवार हस्तक्षेप होतो, प्रशासनसुद्धा त्यांना मदत करतं असा वारंवार आरोप होतो. तर नेमकं काय आहे आणि तुम्ही याविषयी कसं नागरिकांचं समाधान करणार, मतदारांचं समाधान करणार?
नागरिकाचं समाधान मी अशा प्रकारे करणार, जसं दिल्ली पंजाब आम्ही बदललेले आहे तेच भूमिका आम्ही इथे करणार आहेत. जेणेकरून आम्ही आमचा आता मॅनिफेस्टो झालेलाच आहे. परवा मॅनिफेस्टोमध्ये आम्ही बोललेलं आहे की SRAच्या बाबतीत, बस मोफत सुविधा बाबतीत, वीज बिल बाबतीत या नागरिकाला सोयी सुविधा आम्ही जेव्हा निवडून येऊ, या नागरिकांना आम्ही जसं दिल्ली पंजाब बदलला तसं आम्ही महाराष्ट्र पण बदलू.
बहुतांश हा भाग या ठिकाणी आपण पाहिलं तर चाळीचा आहे, दाट लोकवस्तीचा आहे आणि या ठिकाणी नागरिकांना अक्षरशः सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत समस्यांच्या पाडांना सामोरं जावंच लागतं. तर ती परिस्थिती कशी तुम्ही बदलणार आहे?
ती समाजापर्यंत जाण्यासाठी मी डोअर टू डोअर जातच आहे की डोअर टू जाऊन मी त्यांना आमचे मॅनिफेस्टोबद्दल सांगत आहे की आम्ही निवडून आले की मॅडम आम्ही तुम्हाला हे देऊ, की तुम्हाला आमची विजन ती आहे. जर तुम्ही आम्हाला एक संधी दिली, जसं दिल्ली पंजाब बदललं तसं तुम्ही महाराष्ट्रही बदलू शकता. म्हणजे दिवसेंदिवस तुमच्या दिनामध्ये तुम्ही व्यतीत झालेला आहे, त्या व्यतीमध्ये तुम्हाला जर बदल हवा असेल तर तुम्ही आम आदमी पार्टीला वोट करा आणि एक संधी देऊन तुम्ही आम्हाला बघा, असं मी त्यांच्या नागरिकासमोर मांडत आहे.
सध्या तुमच्या प्रचाराचं सत्र सुरू झालेलं आहे, तर कुठपर्यंत तुमचं या सुरुवातीला तुम्ही पहिला टप्पा पूर्ण केलेला आहे, कसं काय तुम्ही नागरिकांशी संवाद कसा चालत आहात सध्या?
नागरिकांच्या समोर आम्ही घरोघरी जातो, पदयात्रा काढते मी. पदयात्रामधून घरोघरी जाऊन लोकांची भेट घेऊन लोकांना त्यांची समस्या जाणून घेते मी, काय समस्या आहे तुमच्या ह्याच्यामध्ये, तर तुम्हाला आम्ही आल्यानंतर काय हवं आहे. ते लोकही खूप प्रतिसाद देतात आम आदमी पार्टीला, हसत आणि आमचं स्वागत करतात की मॅडम आमचं लक्ष आहे तुमच्याकडे आणि तुम्ही आलं तर आमचं नक्कीच काम करू, असं त्यांना ठामपणे विश्वास आहे. जसं तुम्ही दिल्ली पंजाब बदलला तसं मुंबई तुम्ही बदलू शकता, असं लोकांची प्रतिक्रिया आहे.
तर नक्कीच आपण पाहिलं की 152 प्रभाग जो आहे सिद्धार्थ कॉलनी चेंबूर आणि आसपासचा परिसर या ठिकाणी स्थानिक उमेदवार ॲडव्होकेट दीक्षा सोनावणे या उमेदवार म्हणून सध्या उभ्या राहिलेल्या आहेत निवडणुकीच्या रिंगणामध्ये आणि त्यांना ठाम विश्वास आहे की त्या आम आदमी पक्षातून उभ्या राहिलेल्या आहेत, कारण त्या स्वतः सामान्य नागरिक आहेत आणि त्यांना जाणीव आहे या ठिकाणांच्या मतदारांशी, जे त्यांनी जाणीवेतून या ठिकाणी जे समाजकार्य केलेलं आहे त्याला धरूनच त्या येणाऱ्या काळामध्ये समस्यांचं त्या निराकरण करणार आहेत. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक सुरू होण्यापूर्वी त्यांच्या तारखा घोषित झाल्या आणि कार्यप्रणाली सुरू झालेल्या आहे. 15 जानेवारीला मतदान होणार आहे. तत्पूर्वी विविध पक्षांच्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे. आम आदमी पार्टीचे 152 प्रभागातील उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्या कार्यालयामध्ये आलेलो आहोत, सिद्धार्थ कॉलनी चेंबूर या ठिकाणी आपण त्यांचे थेट संवाद साधणार आहोत. काय सांगाल, या ठिकाणी प्रचाराला सुरुवात होण्यापूर्वी तुम्ही या ठिकाणी प्रचार गृहभेटी देत आहात, काय सांगाल?
लोकांचा तसा प्रतिसाद चांगला मिळतो, लोक हसून स्वागत करतात. आमचा उमेदवार इथला स्थानिक असल्यामुळे, शिवाय गेल्या 5 वर्षापासून काही कोणतंही पद नसताना, ना तो नगरसेवक होता ना आमदार होता ना आमचा पक्ष सत्तेत आहे, तरी पण गल्लीबोळामध्ये हा उमेदवार सतत जात होता. या विभागातील शौचालयाचे प्रश्न होते, विशेष करून महिलांचे प्रश्न, कारण महिला शौचालयाला दरवाजे नव्हते, महिला उघड्यावर दरवाजे नसताना बसायचा आणि कोणी चुकून माकून पुरुष आला तर काही भीती वाटायची किंवा रात्रीच्या वेळेला. मग अशी समस्या या आमच्या दीक्षाताईने सोडवली. BMCमध्ये जाऊन त्या ठिकाणी आंदोलन केलं, मोर्चा आणला, किंवा आम्ही इतर न्यूज चॅनलला पण त्या काळामध्ये आम्ही बोलवलं. तुमचं जर आवाज हे न्यूज चॅनल त्यावेळेला आमच्या संपर्कात असतं तर खरोखर हा आवाज जनतेचा आवाज बनला असता, कारण की त्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही कमी पोचलो, पण आवाजच्या माध्यमातून मात्र आम्ही जनतेपर्यंत जास्तीपर्यंत पोचलो होतो. आणि त्यानंतर दरवाजे बसवून घेतले, पण सहजासहजी नाहीये, कारण इथल्या स्थानिक नगरसेवकांनी रोखलं, कारण हे श्रेय दीक्षा सोनावणेला मिळेल, परंतु कशाही प्रकारे आम्ही आंदोलन करून तिकडे करून घेतलं आणि त्यामुळे लोकांचा विश्वास आहे.
नक्कीच आपलं पक्षाचं चिन्ह आहे झाडू, तर झाडू घेऊन ज्या राजकारणामध्ये सध्या भ्रष्टाचार सुरू आहे, भ्रष्टाचारामुळं अनेक योजना येतात, त्या कागदावरती राहतात, तर अशा योजनांना गरिबांपर्यंत, मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी काय रूपरेषा आखलेली आहे?
झाडू ही निशाणी अत्यंत उपयोगाची, यासाठी अनेक लोकांना झाडू या निशाणीची लाज वाटत असते, तर आम्हाला वाटत नाहीये, कारण झाडू ज्याप्रमाणे घरातील कचरा बाहेर काढण्यासाठी झाडू असते, तर या समाजामध्ये या आमच्या राजकीय पुढाऱ्यांनी जेवढे जेवढे मोठे पक्ष आहेत त्यांनी पूर्णपणे कचरा करून ठेवला राजकारणाचा, आणि हा कचरा काढण्यासाठी झाडू आहे का आपल्याकडे? झाडू द्या आता, ही झाडू आम्हाला गरजेची आहे. नुसता हे घरातील केर कचरा काढण्यासाठीच नव्हे, तर या समाजातील केर, ज्याप्रमाणे या समाजामध्ये हिंदू मुस्लिम केलं जात आहे, दलित वर्गाला पण आपण छळलं जात आहे, या सगळ्यांना आम्हाला न्याय देण्यासाठी या झाडूचा वापर करायचा. या झाडूचा वापर बायकांना माहिती आहे कसं करायचं, सरळ असताना झाडू कशी आणि उलटी केल्यावर झाडू कशी असते. या समाजामध्ये या झाडूचा वापर करून आम्ही समाजातील घाण बाहेर काढू. ह्या राजकीय पक्षांनी गोंधळ घातलेला आहे, महानगरपालिकेमध्ये गोंधळ घातले, महानगरपालिकेचा भ्रष्टाचार लपलेला नाहीये. आता शिंदे सरकार आल्यावर 20,000 कोटीचा चुराडा केला, जो राखीव निधी, अहो ब्रिटिशांपासून ही महानगरपालिका आहे, राखीव निधीला कोणी हात लावला नव्हता. शिंदे साहेब मुख्यमंत्री बनताच 20,000 कोटीचा राखीव निधीचा वापर करून टाकला आणि तो जनतेसाठी कुठे, जे जनतेसाठी हा 20,000 कोटी त्यांनी काय केलं, सुशोभीकरण. अरे जनतेला तुमच्या प्रायमरी सुविधा पुरवा, सुशोभीकरण करायची गरज काय, राहायला घर असेल तेव्हा ते घर सुंदर करता येतं. शौचालय बांधा, दरवाजे लावा, रस्त्यावर तुम्ही डेकोरेशन करून चालत नाहीये. आणि हा 20,000 कोटीचा निधी खरं त्यांच्या खिशात घेतलाय, सुशोभीकरण वगैरे सगळं खोटं आहे. दुसरी गोष्ट, बीएमसीची हॉस्पिटलची अवस्था बघा ना, एका बेडवर दोन दोन, अहो घाटकोपरमध्ये बघा ते उंदीर जाऊन त्या रुग्णांचे डोळे खातायत. एक महिला जेव्हा बाळंत होते तिला सलाईन लावली असते, ती बेशुद्ध असते तिला गुंगीच्या औषधामुळे, आणि जर त्या महिलाचा डोळा उंदीर खाऊन जातो, हे बीएमसीच्या हॉस्पिटलची अवस्था. मग या जर महिलांनी प्रायव्हेटमध्ये गेल्यावर प्रायव्हेटमध्ये तर लूटमार आहे.
प्रायव्हेट शाळा आणि प्रायव्हेट हॉस्पिटल हे लूटमार केंद्र झाले. आम्हाला आधी वाटलं की सेवा केंद्र आहेत, पण हे लूटमार केंद्र झालंय. या झाडूचा वापर करून आम्हाला हे लूटमार थांबवायची आहे.
येणाऱ्या काळामध्ये जे लुटमार करणारे लोकप्रतिनिधी आहेत किंवा प्रशासन यंत्रणा आहे, त्यांना कडेलोट करण्यासाठी झाडूचा वापर कसे करणार आहात आपल्या पक्षातर्फे?
साधी गोष्ट आहे. आम्ही बघा भगतसिंगांचेच आम्ही प्रतिनिधी आहोत आणि गांधीजींना पण मानलेलं आहोत. आम्ही गांधीजीच्या मार्गाने बघा, आमचा जर उमेदवार निवडून आला तो पहिली गोष्ट जो लोकांचा निधी तो लोकांसाठीच वापरला गेला पाहिजे. दिल्ली आमच्यासाठी आदर्श आहे. दिल्लीमध्ये याआधी 15 वर्ष काँग्रेसचं, त्याआधी 15 वर्ष भाजपचं सरकार होतं, पण दिल्लीची अवस्था वाईट होती. कारण का, दिल्लीमध्ये जमा होणारा जो टॅक्सचा पैसा आहे पुढाऱ्यांच्या खिशात जायचा आणि अधिकाऱ्यांच्या खिशात जायचा. इथे मुंबई महानगरपालिकेमध्ये प्रचंड आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे, पण हा जमा झालेला पैसा पुढाऱ्यांच्या खिशात जातो. पुढारी आल्यावर 5 वर्षामध्ये त्याच्याकडे BMW आणि पजेरो येते, त्यांचे पॉश कपडे येतात, त्यांचे ठेके वाढतात, ठेकेदार श्रीमंत होतात आणि जनता मात्र गरीब राहते. तर हा जमा झालेला पैसा, हा पैसा नेत्यांच्या खिशात आणि अधिकाऱ्यांच्या खिशात न जाता तो पैसा जो उरेल तो आम्हाला जर जनतेच्या सुविधांसाठी खर्च करता येईल आणि आम्हाला मुंबई महानगरपालिका सुधारता येईल, त्यासाठी कोणाला मारायची गरज नाहीये.
तर नक्कीच आपण या ठिकाणी सांगितलं की हाताचा वापर न करता आपल्या बुद्धीचा आणि आपल्या ज्या कार्यकौशल्याचा वापर करून येणाऱ्या काळामध्ये मतदारांना रिझवण्याचा प्रयत्न आम आदमी पार्टी करणार आहे आणि 152मध्ये बहुमताने ज्या नगरसेविका बनणार आहेत उमेदवार दीक्षा सोनावणे यांना अपील करत आहेत की त्यांनी नागरिकांसाठी ज्याप्रमाणे यापूर्वी काम केलेलं आहे ते भविष्यामध्ये ते करत राहतील. मी विनोद कांबळे, व्हिडिओ जर्नलिस्ट अमरीश लाटसह Awaaz India Marathi, Mumbai.